Hello everyone, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. चला तर मग मी आज बनवते आहे साबुदाणे आणि बटाट्याचे सांडगे. तर त्यासाठी मी इथे दोन वाटी साबुदाणे घेतलेले आहे. मी इथे वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. आणि दोन वाटी साबुदाण्यांमध्ये मी दोन वाटी पाणी घालून त्यांना छान भिजवून घेणार आहे आणि त्यांना दोन ते तीन तास आपल्याला भिजवायचं आहे. जास्त वेळ भिजवायची गरज नाही. दोन ते तीन तासात सुद्धा ते छान नरम होतात. बघू शकतात अशा पद्धतीने मी त्यांना भिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी आता दोन मोठे मोठे बटाटे घेतलेले आहे आणि त्याचे काप करून त्यांना शिजवून घेणार आहे. काप केल्यामुळे जेणेकरून की ते लवकर शिजतील आणि नरमसुद्धा शिजतील म्हणून त्याचे मी तुकडे करून मग त्यांना शिजवत आहे. त्याच्यात मीठ घालायची काही गरज नाही. मी असंच फक्त पाणी टाकून त्यांना शिजवून घेणार आहे. आणि तुम्हीसुद्धा तुमच्याकडे हे अशा पद्धतीने साबुदाणे आणि बटाट्याचे सांडगे करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि लहान मुलांनासुद्धा आवडतील. आणि तुम्ही हे उपवासासाठी सुद्धा खाऊ शकतात. हे उपवासासाठीच मी बनवणार आहे आणि हे आपल्याला बनवून सुकवण्या सुकवायचे आहेत. म्हणून तुम्ही ज्यावेळेस ऊन असेल त्यावेळेस तुम्ही हे बनवा, म्हणजे रात्री हे बनवू नका किंवा संध्याकाळी हे बनवू नका. जेव्हा ऊन असेल त्यावेळेस तुम्ही हे बनवा, म्हणजे उन्हात आपल्याला यांना सुकवायचं आहे म्हणून. तर मी जे बटाटे शिजवण्यासाठी कुकरमध्ये ठेवलेले आहे ते सुद्धा छान शिजलेले आहे. आणि त्याच्यानंतर मी एक बटाटा इथं घेतलेला आहे आणि तो सुद्धा बारीक किसून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तो बटाटा बारीक किसून घ्यायचा आहे आणि पाणी पाण्यामध्ये ते किस केलेला जो आहे तो आपल्याला पाण्यात घालायचा आहे, जेणेकरून तो किस काळा पडणार नाही. तर अशा पद्धतीने मी पूर्ण बटाटा किसून घेतला आणि जे बटाटे शिजवून घेतलेले होते त्याचं सालसुद्धा काढून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला साबुदाण्यांमध्ये मिक्स करायचं आहे. आता मी तुम्हाला साबुदाणे दोन तासानंतर दाखवते आहे. तर बघू शकतात तुम्ही साबुदाणेसुद्धा आता छान छान पद्धतीने नरम झालेले आहेत. बघू शकतात अशा पद्धतीने ते छान भिजलेले आहेत आणि नरमसुद्धा झालेले आहे. आता आपल्याला साबुदाण्यांमध्ये जिरं टाकायचं आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही जिरं घाला आणि तुम्ही जिरं उपवासाला खात नसणार तर ते तुम्ही स्किपसुद्धा करू शकतात. आता मी इथे चार हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ती खलबत्त्यात कुटून म्हणजे जाडसरच तिला ठेवायची आहे आणि तीसुद्धा मी त्याच्यात टाकलेली आहे. आणि जे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत ते बटाटे मी त्याच्यात मिक्स करून घेणार आहे. हातानेच आपल्याला स्मॅश करायचे आहेत, बघू शकतात तुम्ही. म्हणून बटाटे आपल्याला छान नरम शिजवायचे आहे, जेणेकरून आपण हाताने त्यांना मिक्स करू शकू.
आणि त्याच्यात तुम्ही न मीठ आता घालायचं आहे तर तुम्ही सेंधव नमक आपल्याला असेल तर तुम्ही सेंधव नमक घाला, कारण की उपवासाला सेंधव नमक हे वापरतात, म्हणून मी सुद्धा इथं सेंधव नमक टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ते छान मिक्स केल्यानंतर जे आपण बारीक किसून घेतलेला बटाटा आहे तो सुद्धा मी त्याच्यात ॲड करणार आहे आणि तो सुद्धा त्याच्यात मिक्स करून घेणार आहे हातानेच. आणि तुम्हाला हे सांडग्याचा व्हिडिओ आवडला का मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बघू शकतात इथे मी आता ते बॅटर वरती टेरेसवर घेऊन गेलेली आहे आणि कागदावर टाकते आहे, म्हणजेच उन्हामध्ये ते सुकतील सुद्धा, एक दिवस तरी याला सुकायला लागतो. तर तुम्ही सुद्धा हे उन्हामध्ये बनवा म्हणजे सुकतील. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. आणि तुम्हाला ह्या सांडग्यांचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया आपण आता पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या. Thank you for watching. बघू शकतात तुम्ही आता ते किती छान सुकलेले सुद्धा आहेत. आणि मी इथे आता तुम्हाला तळून दाखवते आहे, तर तुम्ही बघू शकता तळलेले सुद्धा किती छान दिसत आहे आणि टेस्टी सुद्धा झालेले आहेत. पॉपकॉर्नसारखे हे फुलून छान दिसतात आणि हा खूप वेगळा उपवासाचा एक पदार्थ आपण तयार केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्याकडे बनवा, तुम्हाला नक्की आवडेल.
उन्होंने दिल्ली वालों के साथ छल किया था, जनादेश के माध्यम से लोगों ने उसकी सजा दी और अब दिल्ली में ऐसी सरकार हो जो कहे वही करे।